ता तिरकिट ता ता तिरकिट, चहा कर कप भर, चहा कर लवकर.
हा.
ता धा तिरकिट ता ता, चहा कर कप भर, चहा कर लवकर. हो म्हणायला नरडं बसलं काय? लवकर चहा हवा.
करते. पाणी आणू जीव घाबरला झाला माझा. काय शरीर आहे का दगड? मेले एकदाची म्हणजे सुटे.
काय म्हणालीस? काय म्हणाले?
टाकला चहा.
नाही नाही, म्हणालीस काय ते बोल ना. बोल ना, काय बोलत होतीस ते बोल आता.
हा, मग राहीन का काय? सहन तरी किती करायचं माणसानं? आज वर्ष झालं घरात येऊन, एक दिवस विश्रांतीचा नाही. सणवार म्हणून नाही का आजारपण म्हणून नाही. सारखं राब राब राबायचं, दिवसा छळ रात्री छळ.
नवऱ्याने टाकली तेव्हा तुला कोण विचारणार होतं? मी घरी आणली, अन्नाला लावली.
कोण आलं होतं तुमच्या दाराशी घरात घ्या म्हणून?
हो.
हा, गेले असते वाट फुटेल तिकडे, नाही तर जीव दिला असता नदीत.
अजून दे जीव, मी तर्पण करीन. नदीवर तर आलीस, रोज येतेस, कोण अडवतो तुला?
जीव वर नाही आला माझा.
हो.
हा, माझ्या आईने 9 महिने पोटात वागवलं, जन्म दिला, तो काय खेळण्यावरी जाण्याकरता नव्हे.
हो.
हा, टाकलेली असेल पण घरंदाज आहे मी.
हो.
बाप मुनसफ होता माझा, मुनसफ.
अ मुनसब गेला चुना लावीत.
हा,
नवऱ्याने टाकलेल्या बाईला कोणी घरंदाज म्हणत नसतात. मी म्हणून घरी आणली, थारा दिला.
मी म्हणून नांदले, दुसरी तिसरी निघून गेली असती.
ए, सहा आणल्या सहा, तू सातवी.
त्यातली एक नीट नांदती तर मला कशाला आणली असती?
मग काय मला गरज म्हणून आणली?
मग काय उपकार केले माझ्यावर?
मग राहू दे चहा. चल उठ उठ उठ.
हा हा, जाईन.
हा.
हा, घ्या एकदाचा.
वर्षभर राहून माज आला होय. जा निघ इथनं, तोंड दाखवू नकोस पुन्हा.
नाही दाखवणार. पुतण्या आहे माझा अंमळनेरला, त्याच्याकडे जाते.
काळ कर इथनं.
जायची तेव्हा जाईन मी.
हा, ही मस्ती.
मेली कोंबडी आगीला भीत नाही.
हो.
हा, इथे काय होणार माझं?
हो.
या घरात व्हायचं राहिलंय काय? जग जाणतं काय चालतं ते. पोरं सुद्धा बोलतात.
काय बोलतात?
ऐकावं हवं तर.
ए, पोरा सोरांचं ऐकत नसतो मी.
पण बोलतात काय?
हा, मी कशाला विटाळू? आणखी मार बसायला?
उगाच मारत नाही कुणी, चुका ओळखा.
ओळखली, इथे आले ही चूक झाली.
ए, तोंड सांभाळ, तोंड तोंड सांभाळ.
आणखी मारच खायचा की नाही? अंगाचा धिरडा झालाय मारानं, दुसरं खाते काय? एक प्रेमाचा सरळ शब्द नाही, सारखं हिडीस फिडीस शिव्या बाहेर काढण्याचे दरसे. मारानं अंग सोलून निघालेलं असतं आणि म्हणे हस. मरणाच्या कळा लागलेल्या असतात, वर हस. नरक बरा त्यापेक्षा.